नमस्कार, आज आपण अंतरवाली सराटीमध्ये आहोत. अंतरवाली सराटीत आज मनोज जरांगे पाटील यांनी राज्यव्यापी बैठक बोलवली होती. या बैठकीला महाराष्ट्रातून मराठा समाजाचे लाखो लोक आले. अ, एवढंच नाही तर पीएच डीचे संशोधक मंडळी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आले, आपण पाहू शकतो. त्यांचं हे आंदोलन मागील अनेक दिवसापासून राज्यभर चालू आहे. आज त्यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि इथंही त्यांनी काही त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मनोज जरांगे पाटील यांच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. आज बैठकीला आपण आलेला आहात, काय चर्चा झाली मनोज जरांगे पाटील सोबत, काय आंदोलन आहे आपलं?
सर्वात प्रथम आम्ही संशोधक विद्यार्थी मनोजदादा जरांगे पाटील यांचं यांना धन्यवाद देतो की आज आम्हाला त्यांनी खूप वेळ दिलेला आहे. मराठा समाजाबद्दल आणि पुढे आरक्षणाच्या बद्दल त्यांना आज भूमिका मांडायची होती, ती त्यांनी मांडल्यानंतर संशोधक विद्यार्थ्यांना तास ते तास दीड तास त्यांनी वेळ दिला आणि संशोधक विद्यार्थ्यांचे प्रश्न समजून घेऊन थेट कॅबिनेट मंत्री उदय सामंत यांच्याशी त्यांनी चर्चा केलेली आहे आणि त्यांनी उद्या संशोधक विद्यार्थ्यांच्या शिष्टमंडळाला चर्चेसाठी बोलवलं आहे. आमच्या आज संशोधक विद्यार्थ्याच्या म्हणजे पीएच डी संशोधक विद्यार्थ्यांच्या गेल्या चार पाच महिन्यांपासून दोनच मागण्या आहेत प्रमुख आणि त्याच्यासाठी अनेक उपोषणं आंदोलने वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या ठिकाणी सुरू आहेत. दोन प्रमुख मागण्या अशा आहेत की पहिली मागणी की दोन हजार तेवीसमध्ये जे काही संशोधक विद्यार्थी पात्र झालेले आहेत मुलाखतीला त्यांना सर्व सर्वांना सरसकट फेलोशिप देण्यात यावी आणि दुसरी मागणी हे की ही जी काही फेलोशिप आहे ती डेट ऑफ रजिस्ट्रेशनपासून द्यावी, म्हणजे विद्यापीठाचा जे नोंदणी दिनांक असतो त्या नोंदणी दिनांकापासून ती फेलोशिप देण्यात यावी. अशा दोन मूलभूत मा प्रश्नांना घेऊन सारथी संशोधक विद्यार्थी महाराष्ट्रभर उपोषण आंदोलनं गेल्या चार पाच महिन्यांपासून करतायत आणि आता उद्या आमचं शिष्टमंडळ कॅबिनेट मंत्र्यांना भेटायला जाईल आणि त्याच्यानंतर पुढची दिशा ठरवण्यात येईल. तुर्तास पण आमचं साखळी उपोषण कोल्हापूर या ठिकाणी आणि पुणे ठिकाणी सुरू आहे.
अजितदादा पवार यांनी वक्तव्य केले पीएचडी विद्यार्थ्यासंदर्भात, काय वक्तव्यावर प्रतिक्रिया देतात?
खरं तर अजितदादा स्वतःला एवढ्या मोठ्या पक्षाचे नेते समजतात स्वतःला, पण पुरोगामी महाराष्ट्र कशाने पुढे गेला? जरा यशवंतराव चव्हाण साहेबांचं नेतृत्व या महाराष्ट्राला मिळालं नसतं तर खऱ्या अर्थानं हा पुरोगामी महाराष्ट्र झाला का? शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र त्यांनी समजून घ्यायला हवा होता. कारण आज अनेक राष्ट्र हे संशोधनावरती खर्च करू लागलेले आहेत. आज आपण कोरोनामध्ये जगामध्ये लस आपण शोधून काढली तर जवळपास लाखो म्हणजे कोट्यावधी लोक आपल्या जगामध्ये, भारतातच नव्हे तर जगाला आपण देणगी दिलेली आहे. आणि संशोधन कोणत्याही राष्ट्राचा विकासाचा मूलभूत पाया असतो. खरं तर जग पुढे जात असतं आणि ही जी आजची आविष्कार दिसतोय आपल्याला ही संशोधनाची परिणिती आहे. तर मग वैद्यकीय क्षेत्रातलं संशोधन असू द्या, सामाजिक क्षेत्रातलं असू द्या, कोणत्याही क्षेत्रातलं संशोधन असू द्या, आणि संशोधन हे याची किंमत होऊ शकत नाही. आज तुम्ही बघितलं असेल अब्दुल कलामनं जे संशोधन केलं किंवा आपल्या शास्त्रज्ञांनी स- संशोधन केलं, इस्रोमध्ये जे संशोधन चालतं किंवा I I टीमध्ये जे संशोधन चालतं, इंडियन इन्स्टिट्यूट सायन्समध्ये संशोधन चालतं, I am एममध्ये जे संशोधन चालतं, तर या संशोधनाचा दर्जा हा जागतिक स्तराचा दर्जा आहे. आपण जगाला दिशा नाही, देशाला दिशा नाही, तर जगाला संशोधनातून दिशा देत असतो. आज आपण इथून रिमोट आपला मंगळावर चंद्रावर आपण इथून रिमोट करतो, ही कशाची परिणिती आहे? ही संशोधनाची परिणिती आहे. आणि अनेक लोक खरं तर आपलं आयुष्य समर्पण करत असतात, आपलं आयुष्य खर्ची घालत असतात आणि याची किंमत कशानं होत नाही. एवढे मोठे अफाट मोठं काम आहे. आणि दादा त्या विधानसभेच्या एवढ्या पवित्र सभागृहामध्ये या लोकांना न्याय देण्याऐवजी न्यायाचा प्रश्न ज्यावेळेस सभागृहामध्ये मांडला जातो आणि या पवित्र सभागृहामध्ये आम्हाला अशी अपेक्षा असते की या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या गरीब कष्टकरी मुलांचे प्रश्न हे सोडवले गेले पाहिजेत. अत्यंत त्यांच्या दुःखावर मीठ चोळणाऱ्याची भाषा बोलतात. मला तर क्यू वाटते अजितदादांची. अहो, एक केजरीवाल मुख्यमंत्री झाले, सिसोदिया मुख्यमंत्री झाले, दिल्लीची शिक्षण व्यवस्था कशी बदलून टाकलेली आहे. अनेक जगामध्ये जे संशोधन झालेलं आहे, ज्या शिक्षण पद्धती विकसित झालेल्या आहे, तिथं आपले लोक त्यांनी ट्रेनिंग ट्रेनिंगसाठी पाठवले, संशोधनासाठी पाठवले आणि आज आमूलाग्र बदल हा घडून आलेला आहे. खरं तर आम्ही एन सी आर टीचा सिलेबस करत नाही, केंद्रीय शाळा निर्माण करत नाही, केंद्रीय महाविद्यालय निर्माण करत नाही, I I T park निर्माण करत नाही. यांना संशोधन करणार काय? एकच यांनी संशोधन केलेलं आहे फक्त राजकारणातलं, कोणाला कसं पाडायचं, कोणाला कसं जिरवायचं, एवढंच यांचं संशोधन आहे. आणि संशोधनाबद्दल आपली ही दृष्टी असेल तर हा पुरोगामी महाराष्ट्र येणाऱ्या काळामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीनं जाब विचारेल. खरं तर यांना ही जाब विचारण्याची गरज आहे. आज मराठा समाजातले वंचित घटक आहेत आणि हे वंचित घटक आपल्या सारथी ज्या ज्यांना बिचाऱ्यांना एवढ्या वर्षापासून पंच्याहत्तर वर्ष देश स्वतंत्र झाला, यांना आरक्षण मिळालं नाही म्हणून अनेक लोक आपले शेतामध्ये राबतात, आई वडील, आणि शेतकरी कष्ट करतात, पैसा नाही, आणि हे मुलं सारथीच्या भरोश्यावर आपलं संशोधन पुढे चालू ठेवत आहेत. जर राहण्यासाठी जागा नाही, त्यांना पैसे नाही, अशा जिकरीच्या परिस्थितीमध्ये ओढाताण करून ही मुलं शिकतात आणि संशोधन आपापल्या परीनं करतात आणि या देशाला योगदान देण्याचा प्रयत्न करत असतात. आणि या लोकांची संशोधन आठशे ज्यावेळेस शिष्यवृत्तीची संख्या होती, परंतु कोणतरी एखादा मंत्री आहे त्यांना सर्व समान करा या पद्धतीनं, अरे आरक्षणाचे लढाई अठ्ठावन्न मोर्चे या मराठ्यांनी लढले आणि यांना आरक्षण मिळत नाही म्हणून त्या समाजाला तुम्ही ते विशेष एक्झाम्शन म्हणून सवलती दिल्या होत्या, त्यांना सारथी निर्माण केली होती, त्यांच्या माते आर्थिक पाठबळ, उद्योगाला पाठबळ, सर्वांगीण पद्धतीने युवकाचा विकासासाठी या संस्था निर्माण झालेला आहे. या बरोबरी करण्याच्या संस्था नाही आहे. ज्यांना आरक्षण मिळलं त्याची बरोबरी नाही, पण हे बरोबरीत आणण्याचा घाट यांचे दोनशे शिष्यवृत्तीची संख्या यांनी कमी केली, आता पन्नासवर आणण्याची चाललेली आहेत. म्हणजे याचा अर्थ या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये वंचित कष्टकऱ्याचा, शेतकऱ्याचा, दलिताचा मुलगा शिकला नाही पाहिजे ही भूमिका या लोकांनी लावलेली आहे. सहकाराचं वाटोळं करायचं, शिक्षणाचं वाटोळं करायचं आणि मग सगळ्याच्या हातात झेंडे द्यायचं आणि मग जाती जातीमध्ये संघर्ष घडवायचा, हे ही गोष्ट या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. हा पुरोगामी महाराष्ट्राचे स्वप्न आम्ही पाहिले, हे बाबासाहेबांचं स्वप्न होतं, हे महात्मा फुलेंचं स्वप्न होतं, हे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न होतं की आमचा कष्टकरी, आमचे यशवंतराव चव्हाण म्हणायचे, माझा माझा गरीब ग्रामीण भागातला माणूस विद्यार्थी हा शिकला पाहिजे, मोठा झाला पाहिजे, जगाच्या पातळीत आपला ठसा उमटवला पाहिजे. आणि आजचे राज्यकर्ते ज्यांच्या हातामध्ये हे अवैधानिक सरकार असताना ही अशा प्रकारची भाषा बोलतात, ही खऱ्या अर्थानं या सगळ्या शोषित, पीडित आणि त्रस्त झालेल्या लोकांच्या जखमेवरती मीठ चोळण्याची भाषा आहे. आणि अनेक महाराष्ट्राच्या जनतेला याच्यामधून दुःख झालेलं आहे. खरं तुम्ही बोलता काय? आपला अभ्यास किती आहे? संशोधन आपल्याला कळत नाही, उच्च शिक्षण आपण घेतलेलं नाही आणि डायरेक्ट पीएचडी वर बोलतात. कोणी यावा उठसूट. ठीक आहे, काही अंशी काही त्याच्यामध्ये काही दोष असतील, त्रुटी असतील, ते कोणाचं काम आहे? कुलगुरू बघणार नाही, राज्यकर्ते बघणार नाही, प्राचार्य बघणार नाही, विद्यार्थी बघणार नाही, पालक बघणार नाही. आणि आज समग्र महाराष्ट्राची शिक्षण व्यवस्थेची वाटोळ काय झालेली आहे विचार करा. आज मुलं आपले इतर देशामध्ये चाललेत, नवीन शैक्षणिक धोरण आपल्याला आवडून नाही लागलेलं, अनेक देश सोडून चाललेत, अनेक दिल्ली विद्यापीठासारख्या सारख्या ठिकाणी चाललेत, पुणे विद्यापीठाच्या स्वायत्त विद्यापीठात लोक चाललेत. का? की तुम्ही जे निर्माण केलेलं आहे त्याचं वाटोळ आहे, त्याच्यातून पोराची परिणिती होणार नाहीये. उद्याचं जे सक्षम कौशल्यपूर्ण मुलं पुढे यायचे, गुणवत्तापूर्ण पुढे उभे यायचे आणि सर्व क्षेत्रामध्ये जो सक्षम समाज, सक्षम माणसं पुरवायची या क्षेत्रामधून ती निर्माण होऊ शकणार नाही. आणि तुमचा जर असा ॲटिट्यूड असेल तर काय शिक्षणावर तुम्ही बजेट निर्माण करणार आहे? कशा प्रकारची कॉलेज निर्माण करणार आहे? अरे आमच्या मराठवाड्याला तुम्ही I I T देत नाहीत, आमच्या मराठवाड्याला तुम्ही इंडियन इन्स्टिट्यूट सायन्स देत नाहीत, I M देत नाहीत, I T park देत नाहीत, औद्योगिक औद्योगिक इंडस्ट्री देत नाहीत, काहीच, आणि पाणी सुद्धा देत नाही पश्चिम मराठ्याचे लोक. आणि या अशा प्रकारची ही धोरणं शिक्षणाविषयीची तुमची जी अशी वाच्यता असेल, असं बोलणं असेल, याचा अर्थ तुम्ही शासनाचे प्रतिनिधी आहात, मंत्रिमंडळाचे प्रमुख आहात. मग मंत्रिमंडळाचीच अशी भावना आहेत का असं आम्ही समजायचं का? येणाऱ्या काळामध्ये संशोधक काय असतात हे धडा तुम्हाला शिकवायचा का? याचा अर्थ राज्यकर्ते तुम्ही खऱ्या अर्थानं प्रगल्भ निवडले नाही म्हणून अशा प्रकारची विधानं येतात. जगाच्या पाठीवर असे विधान येत नाहीत. जपानसारख्या देशामध्ये, अमेरिकेसारख्या देशामध्ये, प्रगत देशामध्ये संशोधक संशोधकांना, शास्त्रज्ञांना, शिक्षकांना मानाचं स्थान आहे, सर्वात महत्त्वाचं स्थान आहे, हे या लोकांनी ध्यानात ठेवलं पाहिजे. आणि जोपर्यंत आपण शिक्षकाची, संशोधकांची, शास्त्रज्ञाची आणि जे समाजामध्ये गुणवत्तापूर्ण काम करणाऱ्या लोकांची दखल घेणार नाही तोपर्यंत हा समाज पुढे जाऊ शकणार नाही. काय लावलं काय तुम्ही महाराष्ट्रामध्ये? समजलं काय संशोधकांना? आणि हे असं लोकांच्या जखमेवरती मीठ चोळण्याचं जे काम तुम्ही करू लागलेलं आहे हे अत्यंत महाराष्ट्रासाठी अत्यंत घातक आहे, देशासाठी घातक आहे. म्हणून याचे मुख्यमंत्र्यांनी या वाक्याची गंभीर दखल घेतली पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनी यांच्या वतीने जाहीर माफी मागितली पाहिजे असे म्हणतो. ना नसता येणाऱ्या काळामध्ये आम्ही यांच्या वाक्यावरून महाराष्ट्रावर आंदोलन उभं करू असं मी तुम्हाला जाहीर सांगतो.
News twenty four live बीडसाठी मी अशोक निपटे, अंतरवाली सराटी.